भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव: दारूचे व्यसन करी गृहस्थी जीवनाचा नाश. तत्व शब्द नियमांचे पालन तिथे भगवंत करी वास. माझे नाव रोहित कंचनलालजी कटरे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबामध्ये आम्ही एकूण 11 सदस्य आहोत. आई कविता कटरे, वडील कंचनलालजी कटरे, आजोबा विठ्ठलजी कटरे, आजी शांतन कटरे, काका चंपालालजी कटरे, काकू सविता कटरे, आत्या रेखा कटरे. त्या दिव्यांग आहेत. आणि मी रोहित कटरे, तसेच लहान दादा व ताई अतुल, निकिता, लकी असा आमचा मोठा संयुक्त परिवार आहे. आमच्या घरी ट्रॅक्टर आहे, तर माझे वडील ट्रॅक्टरचे काम बघत असतात. काका खाजगी बँकमध्ये व्यवस्थापक मॅनेजर आहेत. आमच्या कुटुंबांमध्ये शेतीचे काम माझे आजोबा करत असतात. धान चुरण्याची मशीन पण आहे. अशा प्रकारचे या तीन सदस्यांमुळे आमचे घर चालत असे. माझे वडील व काका यांना दारूचे व्यसन होते. ते दररोज दारू पिऊन मित्रांमध्ये त्यांचे भांडण होत होते. त्यामुळे कुटुंबामध्ये सुख समाधानी राहत नसे. ते दारूच्या नशेत आई व पत्नीला काहीही अपशब्द म्हणायचे. यावरून घरी सुद्धा भांडण होत असे. दारू पिऊन घरी आले की कुणाला पण शिवीगाळ वगैरे करत होते. कधी कधी भांडण झाले तर वडील कुणाचेच ऐकत नव्हते. राक्षसी प्रवृत्ती दारूमुळे संचारल्यासारखे वातावरण व्हायचे व त्यामुळे घर घरासारखे राहत नसे. आम्ही सर्व वडिलांच्या दारूपायी पूर्ण कंटाळून गेलो होतो व सुख कुठे मिळेल या शोधात जणू शोध घेत होतो. कुटुंबात औषधोपचार जास्त प्रमाणात नव्हते, तरी थोडाफार कमी जास्त प्रसंगानुसार होत असे. आजी, आजोबा आणि आत्या यांना त्रास होत होते. आजीला पायाच्या वाताची समस्या होती. आजोबांना डोक्याचा त्रास होता व यासाठी औषधोपचार सुरू राहत होते. ज्यावेळी आम्ही अनेकांमध्ये होतो, तेव्हा एकदा आजोबांना पोटाचा त्रास झाला होता. त्यामुळे त्यांनी दारूचे व्यसन सोडून टाकले होते. एकदा काका रात्रीच्या वेळी खूप दारू पिऊन आले आणि रात्री जेवण न करता झोपून गेले. घरचे व्यक्ती सकाळच्या वेळी शेतात गेले आणि काका घरी झोपूनच होते. घरी सर्वांना वाटायचे की दारू पिऊन येतात म्हणून जास्त वेळ झोपतात. पण त्या दिवशी वेगळेच काही झाले. काकांना भेटायला त्यांचे मित्र आले असता आम्ही त्यांना सांगितले की काका रूममध्ये झोपले आहेत.
त्यावेळी सकाळचे 9 वाजले होते. ते व्यक्ती रूममध्ये गेले आणि त्यांनी बघितले त्यावेळी काकांचे डोळे गोल गोल फिरत होते व ते घाबरल्यासारखे करत होते. तसेच काकांना कोणत्याही व्यक्तींची ओळख नव्हती. आम्ही लगेच गाडी बोलावली आणि काकांना तुमसरच्या रुग्णालयात नेले. रुग्णालयामध्ये 2 दिवस थांबावे लागले व 2 ते 4 हजार रुपये खर्च झाले. डॉक्टरांनी सांगितले की त्यांना दारूचे व्यसन करू देऊ नये, अन्यथा धोका होईल. डॉक्टरांनी शुगर कमी झाल्याचे सांगितले. काही दिवस परिवारामध्ये खूप दुःख होते. हे सर्व आमच्या नातेवाईकांना पण माहीत झाले. त्यानंतर त्यांनी आमच्या काळजीने आमच्याशी थोडा संपर्क साधला. काकांचे दारूचे व्यसन कसे बंद होईल ही काळजी परिवारातील सर्वांना भासू लागली. आमच्या कुटुंबात दारूचे व्यसन करतात असे नातेवाईकांना पण माहीत होते. माझे वडील व काकाजी यांचे मामाजी श्री तेजरामजी रहांगडाले खुर्सीपार मार्गात 15 ते 20 वर्षांपासून जुडले होते व त्यांच्या कुटुंबात दारूचे व्यसन असल्यामुळे ते परमात्मा एक मार्गात आले. जी सुख समाधानी मार्गात यायच्या अगोदर त्यांच्या कुटुंबात राहत नव्हती, ती त्यांच्या कुटुंबात राहू लागली. तसेच सर्व व्यसन दूर झाले व त्यांच्या कुटुंबाचे वातावरण छान झाले. एकदा घरचे सदस्य तेजरामजी मामाजींकडे गेले होते. एक दिवस ते त्यांच्या इथे थांबले व घरच्या सदस्यांचे त्यांच्या घरचे वातावरण पाहून चांगले वाटले. नंतर त्यांनी घरच्या सदस्यांना मार्गाविषयी थोडीफार माहिती सांगितली व त्यांनी काही प्रेरक अनुभव पण सांगितले. मार्ग घेण्यासाठी काय करायचे असते ते पण सांगितले. जुनी पूजा, देवी देवतांच्या मूर्तींचे, फोटोंचे विसर्जन करावे लागते. कुटुंबातील व्यक्तींनी मार्गाविषयी माहिती समजून घेतली व पुढे गावातील सेवकांकडून मार्गाविषयी अजून माहिती गोळा केली. नंतर कुटुंबामध्ये एक लग्न होते. त्यामुळे काही दिवस थांबले व त्यानंतर मार्ग स्वीकारण्याचा पक्का निर्णय केला. लग्नाचे कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही मार्गदर्शक श्री आसारामजी तोरणकर, चुल्हाड यांच्याकडे पूर्ण कुटुंब मार्ग स्वीकारण्याकरिता गेलो. यावेळी घरच्या सर्व व्यक्तींचे उपस्थित राहणे गरजेचे असते. मार्ग कशामुळे घेत आहात असे त्यांनी विचारले. आम्ही ज्यावेळी अनेकांमध्ये होतो, आमच्या कुटुंबावर काही अडीअडचणी होत्या, तसेच लोकांकडून जादूटोणा चालू होता व औषधी उपचार आणि परिवारातील दारूचे व्यसन.
ज्यावेळी आम्ही अनेकांमध्ये होतो, त्यावेळी आमच्यावर ज्या अडीअडचणी आल्या त्या सर्व मार्गदर्शकांकडे आम्ही सांगितल्या. त्यानंतर त्यांनी घरच्या सर्व व्यक्तींना बाबा हनुमानजींच्या प्रतिमेच्या समोर उभे केले आणि बाबा हनुमानजी मी मेलो असे आम्हाला 3 वेळा म्हणायला सांगितले. तसेच घरातील जुनी पूजा व जेवढे काही देवी देवतांच्या फोटो व मूर्त्या होत्या त्यांचे विसर्जन करायला सांगितले. त्यानंतर आम्हाला 3 दिवसांचे कार्य दिले व या कार्यात कुटुंबामध्ये सुख समाधानी दिसू लागली. त्यानंतर 7, 11, 21, 41 असे कार्य दिले व आम्ही नित्यनेमाने कार्य करीत गेलो. दैवी शक्तीने आम्हाला सुख समाधान दिले व सर्व त्रासमुक्त केले. 2014वा आमचे त्यागाचे कार्य पूर्ण झाले. आता कुटुंबामध्ये एकता पाहून खूप चांगले वाटते व आनंदमय जीवन जगल्याचे समाधान वाटते. हे सर्व एका भगवंताच्या जागृत दैवी शक्तीमुळेच आम्हाला लाभले. त्यामुळे आम्ही भगवत कार्याच्या जास्तीत जास्त कार्यक्रमाला जाण्याचा प्रयत्न करत असतो. अशी ही मानवधर्माची महान कृपा आहे. जर कुणी या कृपेत दुःखी राहत असेल तर तो फक्त स्वतःच्या कर्मांने. अशी ही महान कृपा प्राप्त करणारे आपले सर्वांचे गुरु, एका भगवंताची ओळख करून देणारे व मानवधर्माचे संस्थापक महानत्यागी बाबा जुमदेवजींना माझ्याकडून व माझ्या कुटुंबाकडून कोटी कोटी प्रणाम. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव रोहित कंचनलालजी कटरे. पत्ता मऊ देवसरा, पो बपेरा, ता तुमसर, जी भंडारा. सेवक क्रमांक 33465. मार्गदर्शक श्री आसारामजी तोरणकर, चुल्हाड. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.